Vasai Virar शहर महानगरपालिकेने आता आणखीन एका इमारतीची CC रद्द केलेली आहे. वसई पश्चिमेच्या पापडी परिसरामध्ये ही बिल्डिंग आहे आणि त्या बिल्डिंगमध्ये मी सध्या उभा आहे आणि पालिकेने नुकताच ही CC cancel केलेली आहे आणि त्याची जी ऑर्डर आहे ती देखील आपल्याकडे आहे. आणि पालिकेने सांगितलेलं आहे की तुम्हाला जी 45 आणि 46 नंबरची जी पूर्तता ते तुम्ही केली नाही म्हणून आम्ही तुमची CC रद्द करतो. आणि हीच ती बिल्डिंग आहे आणि याचे जे आहेत सलीम अहमद अली सय्यद आणि असलम अदम सोरार्थी असं यांचं दोन भागीदार आहेत आणि रिलायबल होम्स असं या प्रोजेक्टचं नाव आहे. हा प्रोजेक्टच्या ठिकाणी 3 बिल्डिंगचं काम चालू आहे. ऑलरेडी एक 7 माळ्याची बिल्डिंग बनून रेडी आहे, परंतु त्याला अजूनही पालिकेने ओसी दिली नाही. तर त्याच्या बाजूला जर पाहिलं तर ही 13 माळ्याच्या टॉवरचं काम सुरू आहे आणि प्लिंथ चं काम बऱ्यापैकी झालं आहे. तुम्ही जर पाहिलं तर ह्या 13 माळ्याची बिल्डिंग ही 7 माळ्याच्या बिल्डिंगला लागून अगदी चिटकून बनवलेली आहे. भविष्यामध्ये जर महानगरपालिकेचा नियम आहे की जर 7 माळ्याच्या वर कुठलीही बिल्डिंग असेल तर त्याला फायरचे नॉर्म असतात, म्हणजे उद्या भविष्यात आग लागली तर फायरची गाडी ही पूर्णपणे राऊंडली फिरली पाहिजे. जर एवढे चिटकून जर बिल्डिंग बांधली असेल तर कशा प्रकारे फायरची गाडी फिरणार. आणि ह्या इमारतीच्या त्या बाजूला जर पाहिलं तिकडे देखील 6 ते 7 माळ्याच्या बिल्डिंगची परवानगी दिलेली आहे आणि पालिकेने या दोन्ही बिल्डिंगच्या ज्या आहे की CC परवानगी रद्द केलेली आहे. आणि ही परवानगी जी आहे ती रेड्डी यांच्या काळामध्ये आणि अनिल पवार यांच्या काळामध्ये देण्यात आली होती. असं कुठल्याही प्रकारच्या कागदपत्रांची म्हणजे जी CCमध्ये जी कारणं लिहिलेली आहेत, ह्या बिल्डिंगचा VP number आहे 0831 आणि 25/11/2024ला या बिल्डिंगच्या बांधकामाचा प्रस्ताव महापालिकेत सादर केला होता आणि 8/1/2025ला यांनी महानगरपालिकेने CC दिली होती. आणि अर्जदाराच्या नावाने सातबारा 8 हा 3 महिन्याच्या आत देणे बंधनकारक असताना आज 9 महिने उलटले तरी हा सातबारा यांनी फिरवला नव्हता. म्हणजे महापालिकेने वास्तविक पाहता त्यावेळेला सातबारा पूर्णपणे नावावर झाल्यानंतरच CC देणं पाहिजे होतं, परंतु सब्जेक्ट 2 मध्ये रेड्डी यांनी घाईघाईत अंडर टेबल 150 रुपये किंवा 100 रुपये 30 रुपये त्यांचा जो काही हिशोब असेल तो हिशोब घेण्यासाठी अशा प्रकारची बांधकाम परवानगी दिली. दिली ते दिली. अशा प्रकारे जर बिल्डिंगला चिटकून बिल्डिंग बांधणार असाल तर भविष्यामध्ये फायरचे कुठचे नॉर्म्स यांना लागू पडणार हे देखील पाहावं लागणार आहे. आणि ज्यांनी ही तक्रार केली असे पापडीच्या परिसरात राहणारे मिसाळ आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. काय म्हणणं आहे तुमचं? तक्रार तुम्ही किती वर्षापासून तक्रार करत होते आणि पालिकेने तुम्हाला काय सांगितलं?
मला पालिकेने हे मी पत्रव्यवहार केले का बाबा इकडे CC म्हणजे जे रेड्डी साहेबांनी त्यांना दिलेली आहे त्या टर्म कंडिशनला 3 महिन्याला दिली होती. त्या टर्म कंडिशनला भागीदारांना वेगवेगळा उतारा का सातबारा वेगवेगळा, त्यांनी तसं सातबारा वेगवेगळा केला नाही. ते वेगवेगळं न केल्यामुळे ती CC रद्द झालेली आहे. परत हे बांधकाम जे करणारे आहेत हे अब्रार अनवर पटेल इन्फ्राच्या नावाने लोकांची बुकिंगसुद्धा झालेली आहे. त्या बुकिंगमध्ये बरेचशे लोकांची फसवणूक झालेली आहे. आणि दुसरं मत माझं बोलायचं आहे का माझं नाव आहे नय्यर गुलाम मिसाल, मी इकडचा भूमिपुत्र आहे, एक समाजसेवक चांगला आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे 7218922777. ज्या कोणी फसवणूक झाली असेल त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावा.
अच्छा, मला सांगा की ही जी बाजूला 7 माळ्याची बिल्डिंग आहे त्यांना ओसी दिली आहे का?
15 वर्ष पण त्यांना ओसी नाही, त्यांना घरपट्टीसुद्धा लागलेली नाही आहे. हे गाले सर्व इलिगल आहे, त्यांना आजपर्यंत घरपट्टीसुद्धा लागली नाही. आणि मग बाजूला CC दिली कशी ह्या मतावरून मला डाऊट आला तर जेव्हा याला OC नाही आहे तर मी याला CC Reddy साहेबांनी दिली.
यांना ओसी न देण्याचं कारण काय?
यांना ओसी नाही कारण या लोकांनी ते तशी वेगवेगळे उतारे नाही केलेत ना. 7/12 जर वेगवेगळा केलं असतं तर त्यांना ओशी भेटली असती. त्यांना ओशी नाही भेटायचं कारण काय की त्या लोकांनी तसे आणि न ओशी घेता लोकांना राहायला दिला, पैसे दिलेला आहे, तो गुन्हा केलेला आहे.
सर, काय सांगाल की तुमच्या इमारतीची CC जी महापालिकेने रद्द केलेली आहे, काय त्यामागचं कारण आहे आणि तुमच्यावर ठपका ठेवले 3 महिन्याच्या आत एक पेपर तुम्हाला सातबारा द्यायचा होता, 8 महिने विलंब झाला का त्यामागचं?
सर, वो टेक्निकल इश्यू है कि हमको 7/12 पे हमारा नाम लेना था, पर किसी वजह से हम नहीं ले पाए. ऐसा नहीं कि हमने कोशिश नहीं की. ये जो पेपर है जो हमने एप्लीकेशन की है तहसीलदार को, तलाठी को, समझे? और हो सकता है हफ्ते या 10 दिन के अंदर हमारा नाम 7/12 पे चढ़ जाएगा, तो CC जो कैंसिल हुई है वापस से रिवोक हो जाएंगी.
तर सर, असा आरोप करण्यात येतो आहे,
आणि लेकिन
जी.
ज्या तक्रारदार आहे त्याने असा आरोप केलेला आहे की तुमच्या इतरही काही इमारती आहेत, त्याला अजूनही OC मिळाल्या नाही आहेत. आता जी नवीन इमारत ज्याची CC रद्द झालेली आहे ती एकदम चिकटून बनवलेली आहे. हा जो पूर्ण नॅक्सेस आहे हा रेड्डीच्या काळात झालेला आहे. त्यामुळे रेड्डीच्या काळातल्या ज्या चुकीच्या CC देण्यात आलेल्या पैसे देऊन त्या ह्या सगळ्या CC आहेत, त्याच्याबद्दल काय म्हणणार?
सर जी, रेड्डी तो अभी चले गए हैं.
पण CC त्यावेळेस झाली, रेड्डीनेच पास केलेली आहे.
नहीं सर, रेड्डी चले गए हैं.
अनिल कुमार पवार आणि रेड्डी.
अभी भी फायर वाले हैं, फायर वाले ने उसकी NOC दे चुके हैं. उन्होंने पूरा सर्वे करने के बाद ही NOC दी है. अगर
नाही, समोर जर रस्ता बघितला तर तसं 100 मीटर नाही आहे जी तुम्ही जी परमिशन दिलेली आहे, असं तक्रारदारचा आरोप आहे.
100 मीटर नहीं, 12 मीटर सर, 12 मीटर का है. 100 का कोई सवाल ही नहीं उठता है. 12 मीटर का रास्ता है, जो नहीं हुआ है वो हमने गैप छोड़ के उसको 12 मीटर किया है.
मार्जिन दिया.
उसको मार्जिन हमने दिया है 12 मीटर का.
नहीं, उन्होंने ऐसा आरोप लगाया कि रेड्डी को पैसा देके CC लिए, उनका
हे पुरा CC
सर, उनका आरोप
आरोप है.
तर बाजूचे CC नाही आले तर ह्याला CC
जो है ना, अभी उनका तो उन पर मैं भी आरोप करता हूँ कि वो एक खंडनी खोर है, जिन्होंने मेरे से बहुत सी खंडनी ली है. जो पहली बिल्डिंग में आपको लेके गए थे अनवर मेंशन, समझे, उन्होंने वहाँ से मेरे 70 से 80 हज़ार रुपये खंडनी लिए. अपने दादागिरी करके अपने बेटे को मेरे से काम दिलवाया स्लाइडिंग का, 15-10 लाख के काम को 15 लाख रुपए किया, जो उसने सही से किया नहीं. फिर मैंने चिन्मय अपार्टमेंट खोला तो दादागिरी करके उन्होंने मेरा 4 लाख का डेबरीज का माल 2 लाख में उठाया, समझे. और अब जब मैं यहाँ पे आया, ये काम करना शुरू किया, तो उनका ये बोलना कि इसमें तुमको हमारे को खंडनी देनी पड़ेगी और सारा माल मेरा बेटा डालेगा.
आपने इस बारे में कुछ पोलीस कंप्लेंट की?
मैंने पुलिस कंप्लेंट की है सर, मैंने पुलिस कंप्लेंट की है.
पोलीस कंप्लेंट आहे.
मैं आपको बहुत दिनों जल्दी आपको उसका रिजल्ट भी बता दूंगा मैं.
खरोखरच ही जी ज्या बिल्डिंगची CC रद्द करण्यात आली त्याच्या बाजूला ही 7 माळ्याची बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगला जवळपास 8 ते 10 वर्ष झाली, परंतु अद्याप त्यांना ओसी दिली नाही. ओसी न देण्यामागची काहीतरी कारणं असतील, पालिकेने ती आधी शोधायला पाहिजे होती. आणि बाजूला चिटकूनच अशी तुम्ही लागून 13 माळ्याची ओसी देता. त्यामुळे वसई विरारमध्ये अशा प्रकारे वाय शिवा रेड्डी असतील किंवा अनिल कुमार पवार असतील यांनी 30 रुपये 40 रुपये स्क्वेअर फीटासाठी अशा प्रकारे वसई विरारची वाट लावलेली आहे. आता या इमारतीमध्ये घर घेणारे अटकून जाणार आहेत. ह्याच प्रोजेक्टला अनेक बँका लोन देखील देणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर या प्रोजेक्टमध्ये घर घेणार आहात तर सावधान, सर्व तपासणी करा, महानगरपालिकेत विचारपूस करा आणि नंतरच घर घ्या. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.